एकदम आज मुहूर्तावर कोकणात शिवसेनेचा झेंडा पटकवण्यासाठीच सा। कोकणातल्या सगळ्या जिल्ह्यात आज शिवसेनेचे जास्त आमदार आहेत आणि त्यांच्या बरोबर राहून चांगलं काम करायची एक संधी या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी एक दिले म्हणून मनापासून धन्यवाद तुम्ही फार जास्त बोलत नाही पण काम करून दाखवता काय कारण काय होतं नेमकं पक्ष शोधण्या माझं एक म्हणजे कोणाशी भांडण नाही आहे लोकांसाठी काम करायचं त्याचबरोबर निलेश राणे हे यांच्याबरोबर काम करायला आवडेल उदय सामंत आहेत दीपक केसरकर आहेत सगळ्यांबरोबर व्यवस्थित काम करता येईल हीच भावना आहे ना माझी नाराजी कोणावरच नाही बिलकुल नाराजी नाही कारण काय पक्ष सोडण्याचं कारण काय तुम्हाला साईड लाईन केलं होतं अशीच पण चर्चा होती मग साईड लाईन नाही की तिथे संघटना जी बांधायला पाहिजे होती त्याला संधी मिळत नव्हती बाकी दुसरं काय नव्हतं आता या ठिकाणी आल्यात एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात संघटना बांधता येईल असं वाटतं शंभर टक्के कारण काय आता आमच्या जिल्ह्यातले दोन आमदार हे एकनाथ शिंदे साहेबांबरोबर जाईल आणि रत्नागिरीत तर सगळे आहेत त्यामुळे तो प्रश्न येणार नाही कोकणातल्या दोन्ही जिल्ह्यात चांगलं काम करता येईल जुने सगळे मित्र मिळाले आनंद आहे आणि मुहूर्त पण चांगला मिळालायचा तुम्हालाही सगळ्यांना शुभेच्छा सध्या दुसरी अशी होती की तुम्ही भाजपच्या सोबत देखील संपर्कात होता पण काय नाही मी चर्चा म्हणजे माझे सगळ्यात पक्ष चांगले संमत आहेत त्यामुळे काय विषय तसा नाही आहे या मंडळीने संपर्क साधला आणि शेवटी काम करायला कुठे चांगली संधी या दृष्टीकोनातून गेला बाकी काही विषय कोणाची नाराजी असल्याचं कारण आहे सगळेच चांगले आहेत ठीक आहे ओके धन्यवाद